तर आज आहे बड्डे, त्यामुळं मम्मी बड्डे साजरा करायला आल्या. आता बड्डे कसा होतोय कसा नाही तर बघा, कोणाच्या लक्षात नव्हता माझा बड्डे म्हणून, तिच्या लक्षात होता. आणि हिचं सारखं तेच तेच दिसतंय तिला सारखं सारखं. तर चला आता बघूया माझा बड्डे कसा होतोय कसा नाही ते.
उद्या साजरा होणार आहे.
उद्या म्हणजे तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे का?
हो, उद्या मी उद्या तुझ्या बर्थडेला बसणार आहे.
अगं बड्डे आजच आहे भैया,
मग आजच बसणार हाय. आज तुझा बर्थडे साजराच करणार आहे. तुला आणणार आहे केक स्वतःला,
माझ्याच पैशाचं केक मला आणणार आहे ती.
आणि तुला आणणार आहे मी तुला.
झालं शांत. तर चला
हो बघ, साबण सगळे इथं.
या बड्डेला सगळ्यांनी.
या सगळ्यांनी बर्थडेला. आणि तुम्ही आमच्या घराच्या पूजाला का आला नाही सांगा.
कधी झाली पूजा?
हम्म?
सगळं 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 पोरगी बघते ही.
आठवते आठवते मला. हात पुढे काढ.
चला तिचं काय ऐकू नका, चला भेटू परत.
गुड नाईट.
हाय हॅलो नमस्कार, मी kajal तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मागं तुम्हाला मम्मी दिसत असेल, तर आले ती, भाऊ पण आला इकडे. तर चालले त्या पोळ्या बनवायच्या, अचानकच पोळ्या खाऊ वाटल्या तर म्हणून पोळ्या बनवायच्या चालले त्या. तर सोनू खुश आहे. आता मी ब्लॉग घेणार नव्हती पण म्हटलं चला हे विशेष तर घ्यावा. तर चला दाखवते काय काय झालंय बनवून, काय काय बनवायचं राहिलंय. सण झाला दोन दिवस आधी ना आज आमच्यात पोळ्या झाल्या त्या. तेव्हा मी आजार होतो, आम्ही नाही बनवलं ना, आता मला खाऊ वाटलं त्या, त्यामुळं स्पेशल पोळ्या बनवायसाठी मम्मी आली. तर इकडं सोनू आणि मामा झोपलाय, इकडे मम्मी म्हणते पीठ पीठ म्हणून झालंय, आता फक्त पोळ्या लाटायच्या त्या. झालं असं माझ्याकडं पूर्णाची लाईट नाही का आहे, पूर्णाची चाळण नाही, तर पाट्यावर सॉरी काय मम्मी ती पोळपोटावर आम्हाला वाटावं लागलं. एवढा खटाटोप. इकडं आमटे, इकडं भात झालाय, गुळवणी पण आहे ठेवले खाली, जास्तच बनवलंय आता खाणार किंवा संध्याकाळी, आणि पप्पाला पण डबा द्यायचा आहे इथनंच, त्यामुळं.
काय
तर चला आता पोळ्या लाटाय घेतोय. ए नळ बंद कर. आणि आज पाऊस नाही, रात्री इतका पाऊस झालाय की बासच, आज उघडलंय पूर्णपणे. आता पोळ्या लाटून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. बाहेर पण जाणार आहे, दाखवतो कशासाठी कशासाठी जाणार आहे कशासाठी नाही. तर चला भेटू थोड्या वेळानं, पाच मिनिटात. काय काय म्हणते?
भरून देऊ. घे.
सोनू वाट बघत होती आजीची, तिथं दारात बसून बिस्किट खात होती, मी भांडी घासत होती. तिला वाटत होती कधीची आजी येते. लय मोठं मोठं दिसतंय इथलं की. करू का बंद आता गॅस?
कशाचं अंगठीचं त्याच्यावर तवा ठेव.
घास उतावा का ती कांदा भाजलेला ठेव.
ते असं त्याला का होते?
बरोबर. आता इथं काय कॅमेरा सेट करा येत नाही, अंधारच पडतो, त्यामुळं थोड्या वेळाने भेटतो. घेतलंय जेवायला गुळवणी पोळी आणि आमटी भात. पहिल्यांदाच खायला लागले बरं का मी. सोनू तिच्या आजीसोबत जेवायला लागली या. आणि पप्पाला पण डबा बांधून दिला.
सुरुवात केली आजीनं आता.
हां, सुरुवात केली. पप्पांना पण डबा बांधून दिला. सगळं आवरलं, आता जेवायचं. आता नंतर मग पुसून घ्यायचं, कारण काय म्हणतात गोड केलं का मासे येणारच असं झालंय काम.
मामा गेला.
तर चला जेवतो आणि मग भेटतो.
मला
आणि मम्मी का आली ते तुम्हाला थोड्या वेळाने सांगते. आधी खातो, फुटफुट करते, भुका लागल्या आता. या जेवायला सगळेजण.
तू पण
या जेवाय सगळे.
आता जेवूया. आता जेवण झालंय आणि आता वाजल्यात पावणे पाच. आता जेवलोय आम्ही. तर मम्मी कशासाठी आली सांगते. तर माझा बड्डे आहे ना, तर बड्डे साजरा करायला मम्मी आली है ना.
उद्या उद्या उद्या.
उद्या नाही, <coughs> उद्या नाही आहे, आजच बड्डे आहे ना, बड्डे साजरा करायला आली. तर आता पोळे बनवतात, आता दुसरं काय बनते बघू. ब्लॉग कंटिन्यू करा. तर आता थोडंसं बाहेर जातं, सामान आणायचं आहे, ब्लाऊज वगैरे शिवाय टाकायचं आहे, ते काम करतो. आता खाल्लंय तर डोळ्या व्यायला लागले, जाऊ <laughs> थोडंसं बसू आणि मग जाऊ, बघू जसं होईल तसं. सोनू तर काही दिवसभर झोपली नाही, तिला घरी माणूस यायचं म्हणलं ना.
अशीच टाका अशीच.
हां, तर चला आता मम्मी आणि झोपते ती, मी पण झोपते, व्हिडिओ एडिट करते आणि झोपते.
खाली.
आणि पुढचा काय आहे, कसं झालं बड्डे ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. कारण आता हा सुरू केला आहे तर हाच लय मोठा होईल आणि माझ्याकडे इतकं नेट नाही आहे की एवढा मोठा ब्लॉग अपलोड होईल म्हणून.
गेम.
तर माझी टिकली जास्तच. हॅलो हॅलो फोन ते बघ मम्मी कशी करते. हॅलो सॉरी, <laughs> टिकली लयच मोठी वाटते का?
आजी आजी कशाला ग?
असं चला. लिपस्टिक लिपस्टिक बघा, सोनूला कोणी घावत नाही, फक्त आजीच तिचा बकरा होती. आता काय गाडीनं वॅक्सिंग काय म्हणते, वॅक्स बिक्स काय आपल्याला माहित नाही इतकं.
आता काय त्याचं काय माहिती का असं
काय खेळ सुरू होतो ना,
आता ही पावडर,
कसं झालं आजीचा मेकअप.
आता ही
आता काय विमानच फिरलं, विमानच फिरलं डायरेक्ट.
आजीला काल असं लावलं तर ते आता आंघोळ केली आजीनं. आता आपण घ्यायची ती तुझी केस घेतली आता.
हम्म
टाकून बघा.
आजी पण असं फ्री मधला मेकअप होतोय म्हणून गपचूप झोपली. केसात काय घुसवलंय बघ. रोल रोडाला फिरला.
आता आजीला पण जेवण देतो.
चांगली सजावट चालली करायची.
गॉगल.
काय करल पोरगी ही काय सांगता येणार नाही. झोपायचं झोपायचं म्हणून कोणीच झोपलं नाही. कोणी म्हणजे कोणी आणि अजून आम्ही बाहेर पण गेलो नाही, म्हणलेलं जायचं म्हणून.
आता हे गॉगल बघा. आता काय राहतं तर का डोळं काचे हे बघ गॉगल.
कुठं दिसा
थांब थांब, मोठा गॉगल बनवते म्हणजे तुझं.
मला हसायलाच येतंय सोनूचं. आई गं, पाच वाजले, पाच काम आणि सहा वाजले त्या. हां, साडेपाच झाले त्या.
आता मग आता आता दाखव मम्मी, आता बनवलंय गॉगल.
हां हां हां.
बघ,
हम्म.
बापरे,
गॉगल आहे.
अरे देवा,
आता जा.
मम्मी ते वेगळंच काहीतरी दिसत. बापरे.
आता साडी नेसवायची आजी.
आता हे आल्यानंतर जाणार आहे, कारण चालत जायचं वैताग आलाय. हे आल्यानंतर आम्ही गाडीवरनं जाऊ सामान आणायला.
आता आम मम्मा मम्मा, आता आजीला मी साडी घालणार.
केस पण विंचरले नाही ते मी सकाळपासून काय. हो.
आजी, साडी घालू?
हम्म. राहू दे.
घालते घालते. अशी भारी सुंदर.
हम्म.
बघ, झाली आता साडी. आता आपण करायची ती केस आजीची केस.
सगळं करून टाक.
आजी मुलगी सुंदर दिसेल चकाचक. आजीची केस.